एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल, चार महिने सत्तावीस दिवसाचा लढा आणि सत्तर वर्षाला या ठिकाणी आज यश मिळालं मराठ्यांना, काय सांगाल?
आई तुळजा भवानीच्या कृपेने छत्रपती शिवाजी राजांच्या या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीने आणि आज ज्यांची जयंती आहे असे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री जो राज्यकारभार करत आहेत त्यामध्ये आज सोन्याचा दिवस आहे. मराठा समाजाने आरक्षणासाठी जो लढा जरांगेदादा पाटील यांच्या नेतृत्वात उभारला होता त्याला आज मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवस आजचा दिवस गोड करून त्या लढ्याला सफलता दिलेली आहे. आजचा दिवस हा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. अनेक मुख्यमंत्री या महाराष्ट्रात होऊन गेले, अनेकांनी मराठा समाजाला शब्द दिले, पण एकमेव मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी छत्रपतींच्या पुतळ्यासमोर शपथ घेतली होती की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मी कटिबद्ध आहे आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत समाजाला आरक्षण देईल. आणि तो दिलेला शब्द साहेबांनी आज खरा करून दाखवला आणि समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवला. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला आणि समस्त सकल मराठा समाजाच्या लढ्याला जे यश आलं आणि जो साहेबांनी जो निर्णय समाजासाठी केला त्याबद्दल मी शिवसेना परिवार जळगाव जिल्ह्याच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि साहेबांना अभिनंदनही करतो. आणि
जय भवानी, जय शिवाजी.
मनोज दादा जरांगे पाटलांना आता यापुढे यासाठी आंदोलन करायची आवश्यकता भासणार नाही आणि त्यांना समाजाने जी साथ दिली ती लाख मोलाची होती. असं आंदोलन मी तरी माझ्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये अनुभवलं नव्हतं, ते पाहायला मिळालं आणि त्याचा शेवट मात्र आज गुलाल उधळून पेढे भरवून गोड झालेला आहे. आणि याचं सर्व श्रेय या राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना जातं असं या प्रसंगी मी सांगेल. पुनश्च जरांगे दादांनी जो आपल्या समाजासाठी लढा दिला, प्रसंगी प्राण गेला तरी बेहतर, परंतु लढा देत राहिले आणि शिंदे साहेबांनी ज्यांना जी साथ दिली आणि जो न्याय दिला त्याबद्दल त्यांचे देखील पुनश्च मी सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
स-, सर, या ठिकाणी छगनजी भुजबळ आहे, आजही ते विरोध करताय झालेल्या यशाबद्दल,
बघा, आरक्षण मिळवणं हा समाजाचा हक्क होता आणि तो मिळालेला आहे. ओबीसींवर देखील अन्याय होणार नाही याबाबतचं स्वतः मनोजदादा जरांगे पाटलांनी मागणी करताना म्हटलं होतं की ओबीसींच्या आरक्षणाला आम्हालाही त्याला हात लावायचा नाही किंवा आम्हालाही ते नकोय, ओबीसींना त्यांनाही नाराज करायचं नाहीये. आणि साहेबांनी सुद्धा सांगितलं की ओबीसींना नाराज न करता, इतर समाजाला कुठल्याही समाजाला नाराज न करता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि ते त्यांनी दिलेलं आहे.
कोर्टात जाण्याबद्दल ते म्हणालेले.
कोर्टात जाण्याबद्दल कोर्टात जाण्याचा विषय होता, म्हणूनच हा विषय साहेबांनी एवढा उशीर झाला आणि एवढा दिवस हे आरक्षण देण्याला लागला. हा जो विषय साहेबांनी केलेला आहे हा सर्व कायदेशीर केलेला आहे आणि कोर्टात दिले तर कोर्टाचा निर्णय सर्व जनतेला मान्यच राहील.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.